शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबरोबर आंदोलनामध्ये मिसळला, त्या मंत्र्याचं नाव बच्चूभाऊ कडू होतं.
पहिले सगळ्या नारा देऊ आपण, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा, कारण इथं एका पक्षाचे नाही, सगळ्या पक्षाचे आणा लागेल तुम्हाला.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी bacchukadu यांच्या सातबारा कोरा यात्रेला समारोप होऊन आंबोडा येथे हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत सभा झाली असून पाबळ येथून सुरू झालेल्या या यात्रेला 7 दिवस पूर्ण होऊन आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आज आंबोडा येथे आले होते. बच्चू कडूंच्या या पदयात्रेला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील यांनीही उपस्थितीत राहून आमचा संपूर्ण पाठिंबा bacchukadu यांच्या पाठीशी असल्याचे आपल्या भाषणातून सांगितले. सत्यपाल महाराज यांचा शेतकऱ्यांसाठी कार्यक्रमही झाला होता आणि माझा संपूर्ण पाठिंबा बच्चूभाऊ सोबत असेल असेही त्यांनी प्रसार माध्यमासोबत बोलताना सांगितले. ख्वाजा बेगही या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी bacchukadu यांनी जमलेल्या शेतकरी बांधवांना उपस्थिती दाखवल्याबद्दल आपल्या भाषणातून मानाचा मुजरा केला. हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या पदयात्रेचा समारोप झाला. धन्यवाद.
2 किलोमीटरचा प्रवास राहिला मित्र. सर्वांना फोन करून सर्वांना या विजय गाथेच्या साक्षीदार व्हासाठी सर्वांनी सामील व्हा. मी सर्वांना विनंती करतो, तुम्ही दूर दूरून आले, या शेतकऱ्याच्या प्रेमापोटी सर्वजण आले, स्वखर्चानं आले. 140 किलोमीटर बच्चू भाऊ तुमच्यासाठी पैदल पैदल चालून आले, 2च किलोमीटर आहे मित्र. एकही फोर एकही ट्रॅक्टर या रॅलीच्या समोर जाता कामा नये, कामा नये. सर्वांना शिस्तीत पण तेवढ्याच मस्तीत या विजय गाथेला साक्षीदार व्हासाठी आपल्याला सर्वांना बच्चू भाऊच्या नेतृत्वात या शेतकरी, दिव्यांग, कामगार, मच्छीमार, मेंढपाळ या सर्वांच्या हक्काच्या लढाईकरिता या निद्रिस्त कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागा करण्याकरता या आंबोळी गाव.
व्हावा ही मागणी घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी बांधव, गेले अनेक दिवस चाललेल्या या पदयात्रेचा समारोप आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा पार पडते ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय बेग साहेब, आदरणीय महाराज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव, आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून, तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे. आज ज्यावेळेस मी या ठिकाणी येतोय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या भावना घेऊन येतोय. ही यात्रा, ही मागणी या अपेक्षांचं होतं. आम्ही फक्त बच्चू भाऊंच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही. बच्चू भाऊ या मागण्यांचं होतं, फक्त तुमच्या खांद्यावरती टाकता, तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्याही खांद्यावरती आम्ही हे घ्यायला तयार आहे. आज आम्ही सगळीकडे येतोय. महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये गेलं तर तूर उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी कोणी समाधानी आहे असं मला वाटत नाही. आज मी सुद्धा माझ्या वडिलांकडे ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस एका सर्वसामान्य शेतातल्या कुटुंबातनं ते बाहेर आलेले आहेत. बच्चू भाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अवघा 23 वर्ष वय असावं माझ्या वडिलांचं. व्यसनाच्या आहारी जाऊन आमचे आजोबा वारले. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या आजीनं आणि माझ्या वडिलांना फक्त शेतीच्या जीवावरती त्या काळामध्ये 50,000 रुपयांचं कर्ज फेडलं होतं. काबाड कष्ट करावं लागतं. गावगाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं आयुष्य कसं असतं हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही बघितलेलं आहे. आज गावगाड्यामध्ये फिरताना आम्ही खाली जाऊन बघतोय, शाळेची फी भरायला पैसे नाहीत, कॉलेजची फी भरायला पैसे नाहीत. एखादी सरकारची योजना व्हावी मग आमची फी भरली जावी ही अपेक्षा. आपली पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घातली तर चांगली शिकतील ही भाबडी अपेक्षा शेतकऱ्याची असते.
बच्चू भाऊ ज्या शाळेमध्ये शेतकऱ्याची पोरं शिकतात त्या गावगाड्यातल्या शाळांची आज अवस्था काय आहे? आम्ही मागणी करतोय शेतकऱ्याचं कर्ज व्हावं, त्याला कारणच हे आहे की आम्हाला सुखासमाधानाचं आयुष्य जगता येत नाही. जे आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय, ते आयुष्य जगण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही? पण ते आयुष्य जगण्याचा अधिकार शासनाच्या धोरणांमधून बघायला मिळत नाही. मी आज या ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणाहून मला फोन आले. काही लोकांनी मला बच्चूभाऊ थांबवण्याचा प्रयत्न केला की बच्चूभाऊ देखील मंत्री होते, त्या काळात त्यांनी काय केलं असा सवाल मला त्यांनी केला. मी त्यांना सांगितलं, पंजाबच्या सीमेवरती तिथला शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती येऊन आंदोलन करत होता, त्यावेळेस हातामध्ये मंत्रीपद होतं. संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबरोबर आंदोलनामध्ये मिसळला त्या मंत्र्याचं नाव बच्चूभाऊ कडू होतं. ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे, ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे, त्या माणसाच्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर घाम गाळावा लागला, रक्त सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे. आज आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे.
पहिले सगळ्या नारा देऊ आपण सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा, कारण इथं एका पक्षाचे नाही आहे, सगळ्या पक्षाचे. माना लागन तुम्हाला. आज तुम्ही नेते थंडे केले साल, अब आएगी मजा. बहुत सताया सालों ने हमको, 75 वर्ष घेऊन गेले साल. वावर विकले, बहिणीच्या लग्नाले बैल जोड्या विकावं लागल्या, म्हैस विकावं लागली. एक माय माऊली भेटली, 4 लाख रुपये खर्च लागला म्हणे. म्हटलं तू कसं काय दिला? सगळ्या बकऱ्याचं धन विकून टाकलं, सगळ्या बकऱ्या विकल्या. येताना दुःखाची वाट होती सगळी. ज्या ज्या शेतकऱ्याला विचारत होतो, तो बंजारा असू दे, पाटील असू दे, माळी असू दे, तेली असू दे, बौद्ध असू दे, मुसलमान असू दे, धनगर असू दे, एकही सांगत नव्हता बच्चू भाऊ मागचं काही शिल्लक राहिलं नाही. अरे वेदना सारखे आहे, कष्ट सारखे आहे, आणि तरी तुम्ही आले गेले का आहे? मित्रांनो, तुम्ही ज्या पावलाने चालत आले, बगैर पैशाने आले, bacchukadu 140 किलोमीटरहून जरी आला असाल, कम से कम मी टीव्हीवर दिसला असेल, पण टीव्हीवर न दिसणार का आपण आलात, मानाचा मुद्रा आहे तुम्हाला. तानाजी नंतर कोण शहीद झालं पता नाही, तानाजी नंतर कोण सैन्यात होतं माहित नाही. तशातले तुम्ही लोक आहात, तशातले लोक ना नाव येणार ना गाव येणार, आणि तरी सुद्धा त्या लोक चळवळीला तुम्ही इथे उपस्थित झाला. खर तर मानव तेवढे उपकार कमी आहे तुमचे. मला पत्रकारांना विचारलं, तुमच्या पायात खोपे आले, जखमा आल्या, त्या जखमान आणि त्या फोळाले कोण विचारतंय? अरे रोज 10 आत्महत्या होते आमच्या शेतकऱ्याच्या. आमचा शेतकरी आमच्या पत्नीला पोराला सोडून जात, थोडस मन दुखत नसेल का रे त्याचं? थोडस दुखत नसेल? रोज 2 ना 3 आत्महत्या आहेत. खारोडे नावाची आत्महत्या पहिल्यांदा पाहिली आणि वाचली. बीकॉम झालेला शेतकरी होता आमचा, 15 एकरात तूर फेकली होती तेल्हाऱ्याचा. त्याला आपण MBBS ला टाकलं, पोरगी BSc ला शिकवायला लागली. त्याला माहित होतं याच्यात काही पडलं नाही. गड्या तू काही कर, रात्रीचा दिवस कर, दिवसाची रात्र कर, पण आता तू शेतीत जगू नको, मी बर्बाद झालो तू बर्बाद होऊ नको. एवढं स्वप्न पाहून मोठं डॉक्टर होय म्हणून 15 एकरात तूर टाकली. कारण मागच्या वेळेस 6,000 रुपयाचा भाव, तूर हाती आली 3,000ची. नवरा बायकोनं विचार का आता पेरणीच्या वेळेस तूर महाग होतो आणि गड्यानं पेरणीच्या वेळेस ट्रॅक्टर APMCत नेला, तुरीचे भाव 2,000, सगळं संपलं. BSc BCom झालेला आणि सरपंच असणारा त्यानं खर खर लिहून ठेवला खरा, कारण त्यावेळेस तुरीची डाळ आयात झाली होती. तो थांब रे. आणि त्या आयात केल्यामुळं तुरीचे भाव पडले होते. सरकार कोणाचं असू दे, कुठल्याही पक्षाचं असू दे, जीव मात्र शेतकऱ्याचाच घेतलाय, मजुराचाच घेतलाय, कष्ट करणाऱ्याचाच घेतलाय. त्याला तुमचा जीव घेणं सोपं वाटतं हो.
तो कलेक्टरला हात लावत नाही कॉलेजला त्याच्या, कारण त्याची ताकद मोठी आहे एकटा असला तरी. आणि आम्ही बहुसंख्य असून सुद्धा आम्हाला मात्र पाय घासून मरावं लागतं. खारोडेनं चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतच्या झाडावर फासाड देऊन दिला. साहेबराव करडे पाटलाचं तेच झालं. काल श्रीकृष्ण नावाच्या माणसानं आत्महत्या केली. मी जेव्हा अन्नत्याग बसलो होतो तेव्हा श्रीराम नावाच्या माणसानं आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाला रामाला आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं. काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागले. सालो धर्म आम्ही पाहतोय, मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं ना तेवढं पाप कमावलं तुम्ही, तेवढं पाप कमावलं. का आपण सगळ्या नेत्यांना बोलावू, जे शेतकरी आज संघटनेचे असन, अधिक सगळे असन, मी त्यांना सगळ्यांना पत्रही पाठवणार आहोत का तुम्ही सगळे एकत्र व्हा. Bacchu Kadu एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सोबत राहील. नेतृत्व कोणाही करा, आम्हाला परवा नाही आहे, आम्हाला काही परवा नाही त्याचा. आयुष्यात पद आणि मान सन्मान हेच काही सगळं नसतं. अरे आमच्या आत्महत्या थांबल्या तरी लई मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी, आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्याला समोर करायचं आहे. ही लढाई कर्जमाफीची आणि पुढची लढाई हमी भावाची. तुमची सगळ्याची तयारी असली पाहिजे. आणि आम्ही एक उपाय दिला, रोहित पाटील सुद्धा, तुम्ही सुद्धा हे सभागृहात मांडा. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे काम एमआरजीएस जुळवा. आता पेरणी ते कापणीपर्यंत जे मजुरी लागतं ना, ती मजुरी जर एमआरजीएस न कव्हर केली तर आमचा सगळ्यात जास्त खर्च आहे मजुरीवर. म्हणजे 60% खर्च आमचा मजुरीवर जातो की नाही जात? गावातला मजूरही सुखी होणार आणि शेतकऱ्याचा खर्च वाचणार. आणि 60% जर खर्च वाचला, उद्या गारपीट जरी आली तर नुकसान 40% होणार आहे. म्हणजे नुकसान भरपाईचं जास्त टेन्शन आमच्यावर राहणार नाही. आणि भाव कमी जरी झाले तरी आम्ही नफ्यात आल्याशिवाय राहणार नाही. दोन गोष्टी सरकारला करावं लागेल. आपली लढाई गावात मजुराला घेऊन चालायचा भाऊ. गावात दोनच समाज आहे, एक शेतकरी समाज आणि एक भूमिहीन जो शेतमजूर आहे, त्या दोघांना घेऊन चालावं लागल. त्याच्यासाठी सुद्धा वित्त मंडळ आपण मागितलं. आमचे मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, मी सांगतोय जास्त वेळ लागणार नाही.
2 ऑक्टोबरच्या आतच हे जर असं राहिलं ना, मी तुम्हाला सांगतोय 2 ऑक्टोबरच्या सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गावागावात अधिक तुम्हाला आयडिया देतो मी. आम्ही त्या पद्धतीने तुम्ही जर पालन केलं तर मी सांगतोय कुठल्याही परिस्थितीत 182 शासन निर्णय आपण दिव्यांगासाठी काढले. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो होतो, आबा असे पहिले माणसं होते, उपमुख्यमंत्री होते आणि मी टाकीवर चढलो होतो कर्जमाफीसाठी, केंद्राची कर्जमाफी झाली होती आणि आबा पहिले उपमुख्यमंत्री असे होते का 350 पायऱ्या चढत चढत टाकीवर आबा आले होते. काय योग आहे बघा, तो एक कर्जमाफीचं आंदोलन आणि आज आबा नाही आहे, त्यांचे पुत्र सुद्धा इथं हजर आहेत. म्हणजे पहिल्या आंदोलनात आबा उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि दुसऱ्या आंदोलनात रोहितजी आपण आमदार म्हणून आले. हे जे नातं आहे ना ते फार महत्वाचं आहे आणि हे नातं जपता आलं पाहिजे. हे योगायोग आहे भाऊ. आणि म्हणून आपल्या सर्वांना 24 तारीख चक्का जाम करायचा आहे. 24 तारीख तयार आहे पूर्ण महाराष्ट्रात. आम्ही बाकीच्यांना बोलावणारच आहोत. 24 तारखेला लोकमान्य टिळकाची जयंती आहे. 2च तास करायचा, ट्रायल घ्यायची पाहिजे, 2च तास. कसं करायचं मी तुम्हाला आयडिया देतो, बरोबर फोन करतो. फक्त 2 दिवस अगोदर घरी राहायचं नाही, पोलीसवाले पकडून घेऊन जाईल. तुम्ही 2 दिवस बाहेर राहायचं आणि अवघ्या महाराष्ट्रात 24 तारखेला 9 ते 10-11 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी चक्काजाम केला पाहिजे. करणार आहे का नाही आहे? काही लोकांच्या हात वरती नाही आहे, थोडे हात वरती करा. सगळे तयार आहे? पक्का? जय जवान. जोरानं पाहिजे आवाज आला. मी तर जेवण करून आलो. तुमची खिचडी भेटली नाही का? भेटली का नाही भेटली? जोरानं एकदा जय जवान. बाबा.